नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की आरोग्य. आपल्या रोजच्या जीव धकाधकीच्या जीवनामध्ये आपण आरोग्याकडे लक्ष देत नाही. तर आपल्या रोजच्या जीवनातल्या काही ज्या सवयी आहेत त्या आपल्याला आरोग्यदायी बनवतील. मग त्या कोणत्या आहेत सवयी, तर चला जाणून घेऊया. तर पहिली सवय आहे की पुरेशी झोप. आपल्याला किमान सात ते आठ तास झोप पाहिजेच, तर आपलं आरोग्य काय आहे तर छान राहतं आणि आपल्या चेहऱ्यावरचा जो ग्लो आहे किंवा जे ब्राईटनेस आहे तो टिकून ठेवला जातो. त्याच्यामुळे आपल्या शरीराला किमान सात ते आठ तास झोप पाहिजे, कमीत कमी सहा तास तरी झोप पाहिजे. त्यानंतर दुसरी जी गोष्ट आहे की भरपूर चाला, वॉक मोर. चालण्यामुळे हृदय आरोग्य चांगलं राहतं आणि आपण फील फुल हार्मोन्स जे आहे ते आपल्या शरीरातले बॅलन्स होतात, स्ट्रेस कमी होतो आणि आपले जे जॉईंट आहेत, शरीराचे जे जॉईंट आहेत ते काय असतात तर चांगले राहतात आणि त्यांचा व्यायाम होतो. म्हणून कमीत कमी सकाळी तीन ते चार किलोमीटर आपण चाललं पाहिजे. त्यानंतर तीन नंबरची जी गोष्ट आहे की दररोज किमान चाळीस मिनिटे वाचन करा. ती एक म्हण आहे की वाचाल तर वाचाल. वाचनाने काय होतं तर बुद्धी तेज होते आणि विचारशक्ती वाढत असते. म्हणून कमीत कमी चाळीस मिनिटं आपण रोज काही ना काहीतरी वाचन केलं पाहिजे, म्हणजे आपल्या बुद्धीला चालना मिळ मिळते. त्याचप्रमाणे नंतरची जी गोष्ट आहे की मेडिटेशन म्हणजे ध्यान करा. मन एकाग्र होणं, मन शांत होणं, लक्ष केंद्रित होणं या सर्व गोष्टी आपल्याला मेडिटेशनमध्ये मिळत असतात. आपले मन दोन प्रकारचे असते, एक कॉन्शियस माइंड आणि एक सबकॉन्शियस. तर दुसरं जे आहे त्याने काय होतं तर आपल्या माइंडमध्ये जे विचार असतात ते विचार जाऊन आपलं माइंड जे आहे ते शांत होत असतं. म्हणून आपल्याला आपल्या मनाला जर शांत ठेवायचं असेल, निरोगी जर आपल्याला राहायचं असेल तर मेडिटेशन करणं आवश्यक आहे. पाचवी जी गोष्ट आहे की spend your time in nature. निसर्गाच्या सानिध्यात थोडासा वेळ घालवा. आता आपण म्हणतो की आपण बघा, तुम्ही जर खूप बोर झाला असेल, खूप आपण स्ट्रेस घेत असू आणि थोडंसं जर आपण या निसर्गाच्या सानिध्यात एखाद्या ठिकाणी जर गेलो तर आपण फ्रेश होतो. त्या निसर्गाकडं बघितलं की आपोआप आपला आपल्यावर मनावर जो ताण आहे, जो स्ट्रेस आहे तो सगळा निघून जातो. म्हणून काय करायचं आहे तर निसर्गाच्या सानिध्यात थोडासा तरी वेळ आपण घालवायचा आहे. त्याचप्रमाणे जास्त प्रमाणात आपण शाकाहार घ्यायचा आहे.
शाकाहार घेतल्याने काय होतं तर आपली जी बुद्धी आहे ती एक प्रकारची तिला तेजस्विता मिळते. जो शाकाहारामध्ये जे सत्व असतात ते मांसाहारामध्ये नसतात आणि आपली बुद्धीला चालना या शाकाहारामुळे मिळत असते. त्यानंतर आहे की भरपूर पाणी प्या. आपले डोळे, आपली त्वचा आणि आपलं शरीर या सर्वांसाठी आवश्यक आहे की आपण भरपूर असं पाणी पिलं पाहिजे. त्यानंतर अल्कोहोलचं सेवन कमी करा. आपली जी लाईफस्टाईल आहे त्या लाईफस्टाईलमध्ये काय होतं की आपण जे पदार्थ म्हणजे जे ड्रिंक्स हे सेवन करतो त्याने काय होतं तर डिहायड्रेशन होऊन लिव्हरवर ताण येत असतो. त्यामुळे मेटाबॉलिझम जे आहे ते इम्पॅक्ट होऊन आपल्या शरीराची जी प्र आपली प्रकृती आहे ती काय होते तर बिघडली जाते. म्हणून काय करायचं आहे की अल्कोहोल जितकं कमी शरीरामध्ये जाईल तसा प्रयत्न आपण करायचा आहे. त्याचप्रमाणे धूम्रपान टाळायचं आहे. आता <clears throat> धूम्रपान ही सवय खूप जणांना आहे आणि ते व्यसन एकदा लागल्यानंतर सुटत नाही, परंतु प्रत्येकाने स्वतःचा विचार करून या धूम्रपानाची जी सवय आहे ती कमी करायची आहे किंवा सोडून द्यायची आहे. त्याचप्रमाणे spend your time with those you love, म्हणजे आपल्या प्रियजनांबरोबर थोडा तरी वेळ घालवा. आपले प्रियजन म्हणजे जे आपल्या फॅमिलीतले आपले लोक आहेत, जी आपली मित्र मैत्रिणी, जी व्यक्ती आपल्याला आवडते त्या व्यक्तीबरोबर आपण थोडासा तरी वेळ घालवला पाहिजे. म्हणजे दिवसभराचा जो काही आपलं शेड्यूल आहे त्यामध्ये जो काही आपल्याला ताण येतो, टेन्शन येतं, तो काय होतो तर आपल्या आवडत्या व्यक्तीसोबत बोललं, थोडंसं भेट झाली तर त्याने काय होतो तो मनावरचा ताण काय होतो कमी होतो. त्यानंतरची जी गोष्ट आहे जी आजच्या युगामध्ये खूपच चालू आहे, म्हणजे आजच्या वेळेला जे चालू आहे की जे इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आहेत त्यापासून दूर राहा. म्हणजे मोबाईल, लॅपटॉप, टी व्ही. आपण काय या मोबाईल लॅपटॉपच्या अधीन झालो आहे, त्याशिवाय आपल्याला करमतच नाही. एक दिवस जरी आपल्याला मोबाईल नसेल, टी व्ही नसेल तर आपला दिवस जात नाही. त्यामुळे या ज्या इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आहे यापासून दूर राहा. <clears throat> आणि सर्वात शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट आहे टेक ऑन न्यू हॉबी, म्हणजे तुमचा जो छंद आहे तो तुम्ही जरूर जोपासा. मग कोणताही छंद असो, कोणाला गाणं ऐकण्याचा, संगीत ऐकण्याचा किंवा वाचण्याचा किंवा ट्रेकिंगचा, कोणताही जो छंद असेल तो छंद नक्कीच जोपासा. त्याने काय होईल तर तुम्हाला एक आनंद, म्हणजे तुमच्यामध्ये एक उत्साहाचं वातावरण दिवसभरात आपल्या <clears throat> शरीरामध्ये तयार राहील. म्हणून आपला जो छंद आहे त्याला निश्चितच वेळ द्या आणि तो जोपासण्याचा प्रयत्न करा. तर या ज्या या होत्या काही टिप्स ज्याने आपला जे <clears throat> जीवनशैली आहे त्या जीवनशैलीमध्ये या टिप्स जर आपण रोजच्या जीवनामध्ये जर समावेश केला तर नक्कीच आपण आरोग्यदायी बनू. सर्वांना व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.